नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत सबस्ट्रॅक्शन ऑफ Algebraic Expressions, म्हणजेच बीजगणितातील दोन पदावलींची वजाबाकी ही कशी करायची असते. आता ही वजाबाकी दोन पद्धतीने करता येते, एक हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. हॉरिझॉन्टल म्हणजे काय, तर आडव्या पद्धतीने त्याची वजाबाकी करायची आणि व्हर्टिकल म्हणजे उभ्या पद्धतीने करायची. आता ही वजाबाकी कशी करायची, ती करत असताना विद्यार्थ्यांना मेन म्हणजे अडचण जी येते ती म्हणजे चिन्हांची, तेच आज आपण समजावून घेणार आहोत. इथे दोन उदाहरणं दिले, इथे एक उदाहरण दिलेलं आहे जे हॉरिझॉन्टलमध्ये पण आहे आणि व्हर्टिकलमध्ये पण आहे. ते कसं सोडवायचं ते आपण बघूया. 16x अधिक 23y अधिक 12z वजा 9x वजा 27y अधिक 14z ह्या दोन पदावली आपल्याला कंसामध्ये दिलेल्या आहेत. हे सोडवताना पहिल्यांदा आपल्याला यांना कंसामधून बाहेर घ्यावं लागेल. तर कसं करायचं बघा, 16x अधिक 23y अधिक 12z हे चिन्ह आहे असंच इथं घ्या. आता हे चिन्ह ह्या कंसाच्या आतमध्ये त्यांचं काय, 9xचं चिन्ह काय आहे, अधिक आहे, इथे वजा 27y आहे आणि अधिक 14z आहे. ज्या वेळेला ही पदावली कंसाच्या बाहेर येते त्यावेळेला कंसाच्या आतील सगळ्यांची चिन्ह बदलतात, म्हणजे अधिक असेल तर वजा होणार, वजा असेल तर अधिक होणार. मग 9x काय आहे, अधिक आहे, इथे बाहेर आपल्याला वजा इथे घेतलेलाच आहे, त्यामुळे हा 9xला ॲटोमॅटिक आपोआपच वजाबाकीचं चिन्ह लागलं, वजाचं चिन्ह आलेलं आहे. इथे अधिक वजा 27 आहे, इथे करा अधिक 27y, अधिक आहे तिथे करा वजा 14z. आता पुढची स्टेप काय आहे की समान जे अंक आहेत, आता आपण दुसरा क्रम यूज करूया. 16x आहे आणि 9x ह्यांना एका कंसामध्ये घ्यायचं. 16x हे 9x घेत असताना त्याला चिन्हासहित घ्यायचं, चिन्ह सोडून घ्यायचं नाही, चिन्हासहित घ्यायचं, वजा 9x हा कंस पूर्ण करा. आता दुसरा कंस काय येणार आहे आपला, 23y, आणखी इकडे काय आहे 27y. इथे चिन्ह कोणतं आहे, अधिक आहे, इथे घ्या 23y, ह्याला चिन्हासहित घ्या अधिक 27y. पुढचा काय कंस येणार आहे, आधी तो कंस करूनच घ्यायचा इथे. पुढचा काय येणार आहे, अधिक 12z आहे आणि वजा 14z आहे. इथे काय येणार, हे चिन्ह इथे येणार 12z आणि हे वजा सहित 14z. आपण काय केलं, कंसामध्ये घेताना त्यांना त्यांच्या चिन्हासहित घेतलेलं आहे. जी चिन्ह आपण आधी बदलली आहेत, इथली चिन्ह बदलून इथे घेतली आणि त्या बदललेल्या चिन्हासहित आपण वेगळे कंस तयार केलेले आहेत, समान अक्षरं एकत्र केली. आता 16x वजा 9x म्हणजे किती होणार, 7x अधिक 23y अधिक 27y किती होईल? 50y अधिक आता 12z आणि 14, 14 12पेक्षा 14 काय आहे? मोठा आहे. पण आपण काय करायचं? 14 मधून 12 वजा करायचे. 12 मधून 14 तर जाणार नाही, मग 14 मधून 12 वजा केले तर किती राहतील? 2z राहतील. पण 2z ह्यातलं मोठं चिन्ह कोणतं आहे? कोणाचं आहे? 14चं आहे. 14ला वजाबाकीचं चिन्ह आहे. त्याला जरी अधिकचे चिन्ह असलं तर 14ला काय आहे? वजाबाकीचे चिन्ह आहे. त्यामुळं आपल्याला इथलं अधिकचे चिन्ह इथे घेऊन चालणार नाही, तर इथे आपल्याला चिन्ह बदलावं लागेल. इथे वजा 2z. इथे अधिक असून सुद्धा आपल्या इथं वजा का आलं? तर याच्यामुळे आलं. ह्याची वजाबाकी केल्यानंतर मोठ्याचं चिन्ह वजा आहे म्हणून इथं चिन्ह बदललं आणि इथं वजा 2z हे उत्तर आलं. आता हेच गणित आपण व्हर्टिकल पद्धतीनं म्हणजे उभ्या पद्धतीनं करून बघूया. इथे ऑलरेडी ह्याला आपण कंसातून बाहेर काढलेलं आहे. मग कंसातून बाहेर काढल्यानंतर ह्यांचं चिन्ह काय आहे? मूळची चिन्ह यांची काय आहे? अधिक 9x वजा 27y आणि अधिक 14z. आता ही आपल्याला बदलून घ्यायला पाहिजे. जसं आता आपण इथे बदलून घेतली चिन्ह तशी इथं बदलून घ्यायला पाहिजे. इथं काय बदलून घ्यायची? इथं अधिक 9x आहे, तिथं आपण वजा करूया. इथं वजा 27 आहे, तिथं अधिक 27y करूया. अधिक 14z आहे, तिथं वजा करूया. आता यांची वजाबाकी करूया. 12तून 14 जाणार नाहीये, पण 14तून 12 गेल्यानंतर 2z राहील. 2z राहणार. मोठ्याचं चिन्ह द्यायचंय आपल्याला. 14चं चिन्ह आपण बदललेलं आहे, जे बदललेलं चिन्ह काय आहे? वजा आहे. मग मोठ्याचं चिन्ह आपण इथं द्यायचं. 23 आणि 27 इथं अधिक वजाचं आपण काय केलं? अधिक केलेलं आहे. मग ह्या दोघांची बेरीज करायची म्हणजे काय होणार? 50y होईल. ह्या दोघांनाही अधिक चिन्ह आहे म्हणून इथं अधिक करायचं. आणि 16 मधून 9 वजा करायची का? तर इथं 9चं चिन्ह आपण बदललेलं चिन्ह काय आहे? 9 आहे, वजा आहे. मग 16तून 9 गेल्यानंतर 7x राहतील. पण इथं अधिक 7x राहतील. का राहतील? कारण 16 हा अंक मोठा आहे आणि मोठ्याचा चिन्ह काय आहे? अधिक आहे. ज्यावेळेला इथं काही चिन्ह नसतं त्यावेळेला ते काय असतं? अधिक असतं. मोठ्याचं चिन्ह अधिक आहे म्हणून 7ला काय झालं? अधिक 7x झालं. अधिक 7x अधिक 50 आहे वजा 2z. 7x अधिक 50y वजा 2z हे त्याचं उत्तर आलेलं आहे.
अशाच प्रकारची गणितं जर तुम्हाला समजावून घ्यायची असतील, शिकून घ्यायची असतील तर माझ्या व्हिडिओला Like करा, माझा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.